नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर बैलगाडा क्षेत्रातील देखण हत्यार मोठा सोन्या 50-50 आपल्या सुंदरतेवर या बैलगाडा प्रेमींच्या मनावर हृदयावर अधिराज्य गाजवलेला असा हा नंदी आणि पळायच्या जोरावर हिंद केसरी मोठा सोन्या याचं नाव या बैलगाडा क्षेत्रात खूप मोठं आहे. जयेश पाटील सोनारपाडा हे नाव पूर्ण या बैलगाडा क्षेत्रात या मोठा सोन्यानं मोठं केलेलं आहे. तर भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर याचा गुरु कोण, तर हाच मोठा सोन्या. जेव्हा गरज होती तेव्हा हा बकासूरला मोठा सोन्या मदतीला धावून गेला आणि हिंद केसरी केला पुसेगावचा एक नंबरचा मानकरी हाच तो मोठा सोन्या. भावांनो, आज त्याचा एक तुफानी फेरा आहे. तर तो कशासाठी, कोणत्या मैदानाची ही तयारी, हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर भावांनो, मोठा सोन्या सर्वांचा आवडता नंदी, कारण की बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. तर बकासूरचा गुरु कोण, कोणी घडवलं, म्हणजे असं बोलतोय की त्याला साथ कोणी दिली, तर ती मोठा सोन्या 50-50न. तर भावांनो, त्याचा तुफानी फेरा होणार आहे. तर तो फेरा कशासाठी असणार आहे, तर मला मिळालेल्या माहितीनुसार जर आजचा टॉपचा स्पीड जर लागला मोठा सोन्याला फेऱ्याच्या रूपात, तर फॉर्च्युनर मैदानात गाजवायला येऊ शकतो हा मोठा सोन्या. आजच्या फेऱ्याला जर स्पीड लागला तर फॉर्च्युनर मैदान गाजवायला येईल मोठा सोन्या, नाहीतर बिंजोरमध्ये तुम्हाला दिसणार आहे. ही तर खरी तयारी आहे आजच्या फेऱ्याकडं. मोठा सोन्याच्या फेऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याच फेऱ्याला स्पीड कसं असणार आहे, जर स्पीड लागलं तर समजायचं 9 तारखेला फॉर्च्युनर मैदानाला येतोय वाघ मोठा सोन्या. मैदान गाजवायला जर थोडं स्पीड कमी असलं तर बिंजोड मैदानात पळताना दिसेल. तर हीच तर खरी तयारी आज फेरा काढण्याच मुख्य कारण. तर भावांनो, खूप उत्सुकता सर्वांना, कारण की बकासूरचा गुरु आहे हा मोठा सोन्या. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद मित्रांनो. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.